सावकाश. निघाला निघाला गोळा निघाला. हा बघा गोला आताच फोडलेला. बघा एक अर्ध्या तासानंतर किती कालवे झाले, जवळपास अर्धी किटली आपली भरले. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ स्पेशल होणार आहे, कारण जी आज आम्ही कालवे बघायला आलोय ती आपल्या चॅनलवर प्रथमतःच असतील, कारण आपण अगोदरच्या व्हिडिओ बऱ्याच केलेल्या आहेत कालव्यांसंदर्भात, कारण त्या भाटीवरची कालवे असू द्या. तर आज ही युनिक, कारण हा बघा समोर बघू शकता ही आमची उघड आहे आणि उघडीला लागूनच ही कालवे आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे कालवे आहेत. हर्षलने फोडायची सुरुवात केली आहे, तर जाऊया आपण खाली, कारण कालवे ही उघडीला लागून आलेले आहेत, म्हणजे लागलेले आहेत ती बघा बाजूला समोर बघू शकता. ही पूर्ण आहे ना, ही पूर्ण कालवे आहेत. तर आम्ही कधीपासनं ही बघून ठेवलेली, तर आज किती दिवसात मुहूर्त भेटला, ती फोडायला आलोय. तर चला आता खाली उतरतो आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे कालवे ही. तर त्याच्या अगोदर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता चाललोय कालवे फोडायला आणि तुम्ही पण मजा घेत राहा कशा प्रकारे कालवे फोडतात. आणि तुमच्या इथे पण अशी कालवे असतील तर तुम्ही पण नक्की जा आणि फुल सेफ्टीमध्ये जा. चला, हर्षल फोडत आला. हे बघा समोर बघू शकता एक कालवे, हे बघा अशा प्रकारे फोडते बघा सावकाश. निघाला. आणि याचा गोला बघू शकता तुम्ही, छोटा गोला आहे पण खायला पण मजा येईल. इकडे अजून आहेत, म्हणजे फोडत आला हर्षल, तर आपण पण उतरणार आहोत. हर्षल जरा दाखव तिकडं. इकडे अशा प्रकारे असतात ते कालवे. मस्त गोला फोडला. आणि किती कालवे आहेत बघा मित्रांनो तिकडे, अजून बघू शकता बरीच आहेत, खूप आहेत, पूर्ण लागलेलं आहे. ही किती वर्ष कोणी फोडलीच नाही, त्यामुळे ही कालवे तयार झालेली आहे तिथे. तर आज आम्ही त्याचा सुपडा साफ करणार आहोत. कालवा फोडायची पद्धत आणि गोला बघा त्याचा.
हर्षल, आपला समुद्राचा गोला आणि या गोल्यात काय फरक आहे?
समुद्रातले मोठे असतात.
आणि हा बारीक आहे. तर समोर बघू शकता तुम्ही. तुम्ही तर समुद्रातला पाहिला असेल. आम्ही जेव्हा भरतीचा पाणी खाली जातो तेव्हा कशा प्रकारे गोले काढतो ते. गोले म्हणजे कालव्यातले ते दगड ते चापूत कसे काढतो ते. तर आज एक युनिक बघायला भेटेल आपल्याला. असेच खूप हे फोडायचे आहेत आणि बघायचे आहेत. बघा, आपल्याला ही किटली भरायची आज, तर भरण्याचा प्रयत्न करू आम्ही नक्कीच. आणि कालवे जेवायला त्यांची टेस्ट ही भारीच असते, त्याला तोडच नाही. मटणाला बाजूला ठेवतील पण मेहनत पण तेवढीच असते मित्रांनो. कारण हे बघा, समोर हर्षलच्या पायात बघितलं तर सेफ्टी बूट आहेत आणि हातात हँगलोज, full pant, full T shirt, mask आणि टोपी. कारण हे जर लागले तर तुम्ही घरी नक्की बसाल, कारण यांची जी कड असते ती पूर्ण अशी धारदार असते. पायातला असं म्हणजे पूर्ण पाय किंवा हात फाटेल त्यांनी, जखम मोठी होईल. मी पण थोड्याच वेळात उतरणार आहे. निघाला निघाला गोळा निघाला. हा तिथे प्रत्येक जी हे दिसते, शिंपले दिसते, म्हणजे याच्यात कालवाचा गोला आहे प्रत्येक याच्यात. फक्त फोडाची टेक्निक माहिती पाहिजे. निघाला गोला, चांगल्या साईजचा गोला आहे, असं पण नाही. हर्षल, चवीत काय फरक असतं का आपले
चव एकदम सेम समुद्रातले आणि यातले.
यातले? म्हणजे बारीक असतात त्याचा का?
फक्त साईज छोटी मोठी असते.
तर हा बघा गोला आताच पडलेला, मस्त गोला आहे. जवळ बरीच फोडायचे आहेत कालवे, कारण ही किटली आज भरून जाणार आहोत आपण, येणार आहोत. पडला खाली.
फेमस आमची खोस, जिथे आपण पट्टा लावलेला आणि चिमण्यांची जिथे उधवण आलेली, भरपूर आपल्याला चिमणी भेटलेली खोस त्यामध्येच आलेलं आहे. आमची तर धोईची खोस बोलतात तिला. आणि आज युनिक काहीतरी करायला आलो आहे, म्हणजे कालवे ते पकडायला आलो इथे.
आता सुरुवात करतो काढायला. आपण फोडलेले ते काढून घेतो.
चमचा आणला आहे आणि अशी किटली कालवा आहे. होईल असं. बघा, मास मास घ्यायचा. हो, बोला.
हे बरेच होते इकडे कालवे, पण फोडून ठेवलेले. हां हां, या दिसतात ना, या प्रत्येक शिंपल्यात कालवा आहेत, पण आपण थोडे जाणते मोठ्या साईजचे असेल तेच फोडू.
तुम्ही पण चमचा वगैरे सोबत घेऊन ठेवा, नाही तर तुम्हाला हा कालवाचा गोला निघणार नाही. मित्रांनो, सावकाश सावकाश करून आम्ही बरेच कालवे फोडलेले आहेत. तर इकडे फोडण्याचं काम पण चालू आहे. हे बघा, हे सगळे सफेद सफेद दिसतात, ते सर्व फोडलेले आहेत. आणि आम्ही बघा एक अर्ध्या तासानंतर किती कालवे झाले, जवळपास अर्धी किटली आपली भरलेली आहे, अर्धी भरायची आहे. तर मजा येते खूप कालवे फोडायला, लगेच भेटतात, जास्त काय मेहनत नाही करायला लागत. हे बघा, हर्षल फोडतोय. हर्षल, आज किटली घेऊ काय भरून?
प्रयत्न करू.
म्हणजे भरायला प्रयत्न नाही, भरायचीच आपण. पाणी पण बराच खाली गेलं आहे. आणि इकडे पूर्ण सर्व कालवे आहेत, सर्व कालवे आहेत. तर बारीक काय घेत नाही आम्ही, जरा जाणते आहेत तेच फोडतोय. तर जवळपास बहुतेक फोडून आलेलो आहे, हे झालेत. कारण ही जी खालची आहेत ती खालची निघत नाही कालवा, मारायला गेलो की डायरेक्ट खाली पडून जातात. तर बघू शकता हे सफेद सफेद सर्व दिसतात ना, ते कालवे फोडलेले आहेत. तर आपल्याला किटली बघा किती, अर्ध्यापेक्षा जास्त आहे आणि चांगले आहेत, जेवायला झालेत का हर्षल?
हां,
तर मित्रांनो आता निघते घरी, वेळ पण झाला आहे, म्हणजे 1-1.5 तासात फोडून झालेत, जास्त काही वेळ नाही झाला आहे. तर मित्रांनो ही युनिक व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशीच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.